माझी कुवे शिवारामध्ये जमीन आहे. मी गतवर्षी तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी केळीची लागवड केली, अडीच हजार झाड लागवड केलं होतं आणि आता एवढ्या दहा ते पंधरा दिवसात त्याचा माल कापणीस आलेला होता. तरी कालच्या संध्याकाळी चार ते साडेचार पाचच्या दरम्यान वादळी वाऱ्यासकट गारपीट आणि पाऊस झाला. त्याच्यामध्ये माझं अडीच हजार झाड पूर्ण जे होतं केळीचे पूर्ण भुईसपाट जमीन दोस्त झालं आहे. त्या अडीच हजार झाडापासून मला कमीत कमी साडेतीन ते चार लाख रुपये मोबदला मिळणार होता. तो आता पूर्णपणे पाण्यात गेला आहे सर्व पैसे. आणि मी पीक विमा स्वतःहून मुद्दाम काढला नाही, कारण की दोन हजार बावीस साली मी पीक विमा काढला होता. त्यावेळेस संबंधित अधिकारी कुठल्याही प्रकारचे बांधावर न येता सर्व नुकसान झालं होतं, कोणीच आलं नाही बांधाला. त्याच्यानंतर मी स्वतः दादाजी भुसे यांच्याकडे गेलो, कृषी मंत्री होते त्यावेळेस ते, त्यांच्याकडे गेले असताना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावला, त्यांनी चौकशी चालू केली, पण त्यांच्याकडूनही काही झालं नाही. जर आम्ही मंत्र्यांना भेटून जर कामं होत नसतील तर आम्हाला भीक मागायला कोणाकडे जायचं? आम्ही आमचं सर्व नुकसान होतं. आणि सध्या आता लोकसभेची निवडणूक चालू आहे, जो तो ज्याच्या त्याच्या मार्गाला आहे. कोण सांगतं इकडे जा, कोण सांगतं तिकडे जा. तलाठी तलाठी साहेब अजून स्वतः बांधावरती आलेले नाही आहे. ते सांगता आमच्या इलेक्शनच्या ड्युट्या लागलेल्या आहे, असं तसं सर्व उडाउडीचे उत्तरं देत आहे. शेतकऱ्या एवढं नुकसान झालं आहे शेतामध्ये. आम्हाला काही वेळेस व्याजाचे पैसे उचलून आम्ही शेतात भांडवल टाकतो, तरी तरी काही शेतकरी रड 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 रडकुंडीस आलेले आहेत. आता स शासनाने त्यांच्याकडे लक्ष द्यावं, दुर्लक्ष करू नये.
मी चंद्रसिंग राजपूत, कुव्याचे राहणारा. माझं जवळजवळ आता पपई लागवड होती, जवळजवळ पाच सहाशे झाड लावलेलं होतं. ते मार्च महिन्यामध्ये पण नुकसान झालं. आता बारा तारखेला काल चार साडेचार वाजता जे एकदम वादळी वारा वादळ आला तेव्हा पण नुकसान झालं. तेव्हा आपण लाख दीड लाखाचं नुकसान झालं. तर आता बी दोन अडीच लाखाचं नुकसान झालेलं आहे. तर आता काय करावं काही सुचत नाही. शासनाने आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर जवळजवळ आता कुणाकडे बघावं ते पण समजत नाही. आता हे नुकसान भरपाई कशी मिळेल ही जरा शासनाने लक्ष द्यावे ही विनंती.
मी शेतकरी कैलास गुलाबराव पवार, राहणार कुवे, तालुका शिरपूर, जिल्हा. माझी कुवे शेता शहरामध्ये शेती आहे व कालच्या चार वाजेच्या वादळीमध्ये माझी पंचवीसशे केळी पूर्ण भुईसपाट झालेली आहे. अजूनही शासनाचे कुठलेही कर्मचारी बांधावर आले नाही, फक्त कृषी अधिकारी आलेले आहेत, तलाठी वगैरे कोणीच आले नाही या शेतावर. मागच्या वेळीसुद्धा माझी केळीची हीच अवस्था होती, तरी मी त्या संदर्भात सुद्धा अजून आम्हाला पैसे देखील पाच सहा हजार रुपये शासनाने फक्त आसू पुसून दिले आहेत. तर आम्ही शेतकऱ्यांनी आत्महत्या शिवाय आम्हाला पर्याय राहिलाच नाही. एका वेळेस आम्ही पीक विमासुद्धा काढून त्याचेसुद्धा आम्हाला त-, तलाठी, कृषी अधिकारी हे सगळे येऊन बांधावर यांनी पंचनामा केला. हरभराचे पीक नाव पीक विमा होता, तरी शासनाने आम्हाला एक रुपये दिला नाही. तरी आम्ही सन्मान्य दादा भुसे साहेब कृषी मंत्री होते, आम्ही त्यांना मालेगाव जाऊन इथून मी त्यांना भेटलो, त्यांनी सुद्धा आमचे नुसतं लढते आसू पुसून दिले. त्यांनी कलेक्टर साहेबांना सुद्धा फोन केला, तर कृषी अधिकारी तालुका त्यांना फोन केला, तरी अजून आम्हाला त्या पीक विम्याचे पैसे मिळाले नाही. तर आम्ही कोणाकडे दग मागायचे? आता आम्हाला मंत्रालयामध्ये जावं लागेल. हे शासनाने याचा विचार केला पाहिजे.
कुठल्या प्रकारच्या शेतकऱ्याला काही मिळत नाही. केळीचं नुकसान झालंय, कांद्याचं नुकसान आहे, सह काहीच आम्हाला मिळत नाही. तर आम्ही याच्यासाठी कोणाकडे दक मागायची? या शासनाने याचा तर पाठपुरावा सुद्धा काही करू शकत नाही. याच्यासाठी आम्ही काय करावं लागेल आम्हाला ते सुचत नाही.
साडेचार हजार रोपं केळीची लागवड केलेली आहेत. तीन एकर क्षेत्र आहे माझं. माल इतका तयार होता, आता मोर्थही झालेलं नव्हतं माझ्या बागेचं. पण व- कालच्या बारा तारखेला जे वादळी वाऱ्यासह गारपीटसह पाऊस आला आणि त्याच्यात पूर्ण माझी बाग उद्ध्वस्त झालेली आहे. ते तुम्ही बघू शकता. इतका माल तयार होता, चांगले रेट होते केळीला. माझ्या बारा तेरा लाखाचं प्लॉट तयार जवळजवळ झालेले होते, पण ते इतकं मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे की पूर्ण तयार कटिंगवर माल होता, तोंडी घास आलेला होता. शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान हे निसर्गामुळे फार मोठं नुकसान झालेलं आहे. गारपिटी पण आणि वारा इतका होता तर अ, खूप म्हणजे आम्ही सांभाळू शकलो नाही त्याला काही कोणत्याही परिस्थितीमध्ये. इतकं म्हणजे हे होतं प्रचंड. तर पूर्ण आम्ही शासनाला आणि गव्हर्नमेंटला पण मागच्या मार्च महिन्यामध्ये पण तेव्हा रिक्वेस्ट केली की तेव्हाही वादळ आलं, तेव्हाही बरेचसे काही झाडं गेले, पण त्यावेळेला बी दखल घेतली नाही. कृषी अधिकारी, तलाठी साहेबांना फोन केले, ते इलेक्शन पिरियड असल्यामुळे ते पण पोचू शकले स्पॉटवर. पण आता तरी शासनाने आमच्याकडे दखल घ्यावी बुवा, शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर आम्ही त्यांना वारंवार सांगतोय की तुम्ही या इथं स्पॉटवर बघा आणि पंचनामे घ्या. विमे काढलेले आहेत, विमांच्या विमा मागच्या वर्षी पण फॉलोअप झाला नाही. आत्ता पण तीच परिस्थिती. शेतकऱ्याचे पूर्ण याच्यावर तोंडी घास आलेला होता शेतकऱ्याचा आणि त्यांनी दुर्लक्ष करून राहिले. आता इलेक्शन पिरियड आहे, आम्ही येऊ शकत नाही, असे काही कारणास्तव होते. उडाउडवीचे उत्तरं शासन देत आहे, पण शासनाकडे आमचं फार दुर्लक्ष करून राहिले शासन आमच्याकडे. आणि आम्ही कोणाकडे जायचं मग आणि कोणाला सांगायचा हा प्रश्न, कोणाकडे मांडायचा, हेच आम्हाला समजत नकळत सारखं झालेलं आहे.